नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. राज्यातील 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या 2 सदस्यपदांसाठी आणि थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान आणि 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. निवडणूक होणाऱ्या नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये आजपासून आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. परभणी जिल्ह्यातील एकूण 7 नगर परिषदेचा यामध्ये समावेश आहे. या नगर परिषदेमध्ये 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. आज सायंकाळी 4 वाजता राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी याबाबतची घोषणा केली. राज्यात होणाऱ्या निवडणुकांमध्ये परभणी जिल्ह्यातील 7 नगर परिषदांचा समावेश आहे. यामध्ये गंगाखेड, जिंतूर, मानवत, पाथरी, पूर्णा, सेलू आणि सोनपेठ, तर हिंगोली जिल्ह्यातील वसमत नगर, हिंगोली आणि कळमनुरी या नगर परिषदेचा समावेश आहे. या निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र 10 नोव्हेंबर रोजी दाखल करण्यात येणार असून अंतिम तारीख ही 17 नोव्हेंबर 2025 आहे. या नामनिर्देशन पत्राची छाननी 18 नोव्हेंबर रोजी होणार असून अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत 21 नोव्हेंबर अशी आहे. तर अपील असलेल्या या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत 25 नोव्हेंबर आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होईल. संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 7, बीडमध्ये 6, धाराशिव 8, हिंगोली 3, जालना 3, लातूर 5, नांदेड 13 आणि परभणी जिल्ह्यात 7 नगर परिषदामध्ये ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण होणार आहे. राज्यात होणाऱ्या नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी एकूण 1,07,03,576 मतदार असून त्यासाठी सुमारे 13,355 मतदान केंद्राची व्यवस्था करण्यात आली आहे. या निवडणुकीसाठी पुरेशा इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. त्यामध्ये 13,726 कंट्रोल युनिट आणि 27,452 बॅलेट युनिटची उपलब्धता केली आहे. अन्य निवडणुकीच्या दृष्टीने देखील पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे.
नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीतील थेट अध्यक्ष आणि सदस्यपदांच्या उमेदवारांसाठी राज्य निवडणूक आयोगाने निवडणूक खर्च मर्यादा वाढविली आहे. त्यानुसार अवर्ग नगर परिषद थेट अध्यक्षपदासाठी 15 लाख रुपये, सदस्य 5 लाख रुपये, ब वर्ग नगर परिषद थेट अध्यक्ष 11,25,000, सदस्य 3,50,000 आणि क वर्ग नगर परिषद थेट अध्यक्ष 7,50,000 आणि सदस्य 2,50,000, नगरपंचायत थेट अध्यक्ष 6 लाख आणि सदस्य 2,25,000 अशी खर्चाची मर्यादा ठेवण्यात आली आहे. मतदारांना मतदार यादीत नाव शोधणं अधिक सुलभ व्हावं यासाठी नवीन मोबाईल ॲप विकसित करण्यात आलं आहे. मोबाईल ॲपच्या माध्यमातून मतदारांना आपल्या नावाबरोबरच आपलं मतदान केंद्र देखील शोधता येणार आहे. उमेदवारांना नामनिर्देशन पत्रासोबत शपथपत्रही दाखल करावे लागतात. त्यातून मतदारांना उमेदवाराची गुन्हेगारीविषयक पार्श्वभूमी, शैक्षणिक आणि आर्थिक परिस्थिती समजू शकते. ही माहितीसुद्धा या ॲपमधून मिळू शकेल. आज जाहीर झालेल्या निवडणुकीच्या तारखामुळे आता राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला खऱ्या अर्थाने सुरुवात केली आहे. मातृवियोग हा आयुष्यातील सर्वात वेदनादायी क्षण. मात्र या दुःखाच्या छायेतूनही पर्यावरणपूरक विचारांची ज्योत उजळविणारा एक हृदयस्पर्शी उपक्रम पूर्णा तालुक्यातील सोनखडी पांढरी येथे पार पडला. ग्रामपंचायत सदस्य गणपत गोविंदराव सूर्यवंशी यांच्या मातोश्री कैलासवासी लक्ष्मीबाई गोविंदराव सूर्यवंशी यांचं 29 ऑक्टोबर 2025 रोजी अल्पशा आजाराने निधन झालं. आपल्या आईच्या स्मृतींना जपण्यासाठी सूर्यवंशी कुटुंबियाने पारंपरिक अस्थि विसर्जनाऐवजी काहीतरी वेगळं करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आईच्या प्रेमाची जपणूक वृक्षाच्या रूपाने करण्याचं ठरवलं. ग्रामपंचायत उपसरपंच चंद्रकांत किशन सूर्यवंशी आणि ग्रामपंचायत अधिकारी RD Ghiradkar यांनी सुचवल्यानुसार गोदावरी अस्थि विसर्जित न करता शेतामध्येच खड्डा करून त्या ठिकाणी वृक्षारोपण करण्याचा विचार मांडण्यात आला. आईच्या आठवणींच्या सावलीत जगता येईल हाच खरा श्रद्धांजलीचा अर्थ. या भावनेला प्रतिसाद देत सूर्यवंशी कुटुंबातील सर्व सदस्यांनी तात्काळ होकार दिला. मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर रोजी कुटुंबातील सदस्य गणपत सूर्यवंशी, धनाजी सूर्यवंशी, मालोजी सूर्यवंशी तसेच मुली कुशवर्ता दिलीप अवचार आणि सुनीता सदाशिव वावरे यांनी आपल्या शेतात 15 वृक्ष आंब्याचे आणि 3 लिंबाचे वृक्ष लावून आईच्या स्मृतींना जिवंत ठेवण्याचा भावनिक उपक्रम केला. या प्रसंगी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूर्यवंशी कुटुंबाच्या या पर्यावरणपूरक आणि भावनिक उपक्रमाचं पंचक्रोशीत कौतुक होत आहे.
आईच्या जाण्यानं उरलेली पोकळी कधीही भरून निघू शकत नाही, पण तिच्या आठवणींच्या सावलीत वाढणारं हे वृक्षच तिच्या प्रेमाची, त्यागाची आणि ममतेची सजीव साक्ष देत राहील. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.